नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुसेगाव मैदानात गटालाच मित्रांनो आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूर आणि पाखरेची हार झाली, परंतु बकासूरचा भाऊ गटपास झाला आहे महाराज. आणि तसेच महाराज नक्की कोणत्या सेमीत पळणार ही अपडेट देतो. त्याच्या आधी मागच्या वर्षीचा एक नंबर पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी रोमन आणि पक्षा ही गाडी सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातवरून आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर द्वारलीकरांचा हारण्याविरुद्ध सचिन आणि लक्षा ही आदत जोडी आणि विरुद्ध शाकीरबाईंचे राजा सम्राट ही सुद्धा लढत होणार आहे सेमी सातमध्ये. त्याच्यानंतर महाराज विरुद्ध उर्मिलाताई मानश्री गायकवाड यांचा घरचा साज अर्जुन आणि कंदूरचा राजा ही लढत होणार आहे सेमी क्रमांक ही मित्रांनो टॉपची लढत होणार आहे सेमी क्रमांक पाचमध्ये. महाराज पळणार आहे सेमी पाच तास दोनवरून. तसेच त्याच सेमीमध्ये मानगा एक्सप्रेस बाब्यासुद्धा आहे सेमी पाच तास आठवरून आणि त्याच सेमीमध्ये मित्रांनो अर्जुनसुद्धा आहे सेमी पाच तास चारवरून. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.